एक गार्डन असतं, त्या गार्डनमध्ये एक मुलगा आणि मुलगी बसलेले असतात आणि तिथलं सिक्युरिटी येतो, सिक्युरिटी गार्डनचा.
हम्म. हा, माहिती.
आल्यावर सिक्युरिटी त्यांना त्या मुलाला विचारतो की ही मुलगी कोण आहे तुझी?
हम्म. हम्म.
तर मग तो काय म्हणतो की हिचा मामा माझ्या मामाला बाप म्हणतो.
हम्म. हम्म.
त्या दोघांचं काय नातं? पोरीचा मामा पोराच्या मामाला बाप म्हणतो.
म्हणजे तिचा मामा आहे ना?
हा, ह्याच्या मामाला बाप म्हणतो.
हम्म.
मग ह्या दोघांचं काय नाते?
बायकोचं.
हा, नवरा बायको.
बायकोचं.
पोरीचा मामा पोराच्या मामाला बाप म्हणतो, मग पोराचं आणि पोरीचं काय नाते? नवरा बायकोचं.
हा.
काय नाते बघा, विचार करा. पोरीचा मामा
पोरीचा मामा एक मिनिट, एक मिनिट.
पोराच्या मामाला बाप म्हणतो. हा, इकडे अलीकडे अलीकडे.
लय डायरेक्ट.
हा, हा,
पोरीचा मामा. पोरीचा मामा
पोराच्या मामाला बाप म्हणतो.
पोराच्या
मामाला बाप म्हणतो.
ते लांबचं नातं झालं.
हम्म?
लांबचं नातं.
हा, लांबचं नातं झालं. काय नातं झालं? लांबचं नातं म्हणजे हे कसलं नातं आणलं मी लांबचं?
ते काय म्हणतात काय ते मला समजलं.
पोरीचा मामा पोराचा मामा.
मामा सासरा.
हा, पोरगा तिचा मामा सासरा राहिला लागला.
मामा सासरा. हम्म.
तो पोरगा तिचा मामा सासरा.
हम्म.
तुम्ही मला सांगा उत्तर.
हम्म.
पोरीचा मामा पोराच्या मामाला बाप म्हणतो, मग ह्या दोघांचं काय नातं हे तुम्ही सांगा कस कमेंटमध्ये.
हा. हा, मग तेच की.